नेहमीच इतरांना त्रास देणारा पाकिस्तान आता स्वतःच संकटात सापडलाय. बलूच लिबरेशन आर्मीने संपूर्ण ट्रेनच हायजॅक केल्याची घटना समोर आली आहे. पाकिस्तानमध्ये बलूच लिबरेशन आर्मी म्हणजेच बीएलएच्या दहशतवाद्यांनी शेकडो प्रवासी प्रवास करत असलेल्या जाफर एक्सप्रेसचं अपहरण केल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. बीएलएने या अपहरणाबाबत एक प्रसिद्धी पत्रक जारी करून जर आपल्या विरोधात कोणत्याही प्रकारची लष्करी कारवाई केली गेली तर ओलीस धरलेल्या सर्वांची हत्या केली जाईल असा इशारा दिलाय. अपहरण कांडाबाबत मिळालेल्या माहितीनुसार पाकिस्तानी लष्कर, पोलीस, दहशतवाद विरोधी दल आणि इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्सच्या कर्मचाऱ्यांसह इतर प्रवाशांना घेऊन जाणारी ही ट्रेन बोलन भागातील एका बोगद्यातून जात होती. त्यावेळी दहशतवाद्यांनी स्फोट घडवून आणला आणि ट्रेन थांबवली. त्यानंतर आठ बंदूकधारी हल्लेखोरांनी ट्रेनवर बेछूट गोळीबार केलाय. या गोळीबारात ट्रेनचा ड्रायव्हर जखमी झालाय, तर सुमारे सहा जवान मृत्युमुखी पडल्याची माहिती मिळते. त्यानंतर या हल्लेखोरांनी संपूर्ण ट्रेनवरच ताबा मिळवत प्रवाशांना ओलीस धरलंय. अपहरणामुळे एकशे वीस लोक दहशतवाद्यांच्या ताब्यात आहेत. बलूच लिबरेशन आर्मीने हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. महिला, मुलं आणि बलूच प्रवाशांना सोडण्यात आलंय. केवळ पाकिस्तानी सुरक्षा दलाच्या कर्मचाऱ्यांना ओलीस ठेवल्याचा दावा बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने केलाय. तर दुसरीकडे आतापर्यंत बलुचिस्तान प्रशासन आणि रेल्वे अधिकाऱ्यांनी हल्ल्याबाबत आणि पोलिसांच्या स्थितीबाबत कोणतीही अधिकृत माहिती शेअर केलेली नाहीये. बलूच लिबरेशन आर्मी ही संघटना बऱ्याच काळापासून बलुचिस्तानला पाकिस्तानपासून वेगळे करण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती मिळते. घटनेनंतर बलुचिस्तान सरकारने सर्व आपत्कालीन उपाय करण्याचे आणि संस्थांना सक्रिय राहण्याचे आदेश दिलेत. लष्करातही सतर्कतेचे आदेश देण्यात आल्याची माहिती मिळते. लष्कराचे सैनिक आणि I S आयच्या अधिकाऱ्यांचं अपहरण झाल्यामुळं पाकिस्तानी लष्कराची चिंता वाढली. पाकिस्तानी लष्कराने घटनास्थळी हेलिकॉप्टर आणि लढाऊ विमानं पाठवली आहेत. परंतु या घटनेमुळे मात्र आता पाकिस्तानच्या सुरक्षा व्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय.